श्रीरामपुरात ईद ए मिलाद सण उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला आहे. दिनांक 5 सप्टेंबर रोजी श्रीरामपूर येथे पैगंबर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त ईद ए मिलाद उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. सकाळी मुस्लिम बांधवांनी मशिदीमध्ये नमाज अदा करून समाजामध्ये बंधुता, ऐक्य आणि शांततेचा संदेश दिलाय. याप्रसंगी जामा मस्जिद परिसरसह विविध ठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या. यामध्ये लहान मुलं, युवक आणि वयोवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ठिकठिकाणी धार्मिक ग्रंथाचे पठण, नाते शरीफ पठण तसेच सामूहिक प्रार्थना करण्यात आली. कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजातील मान्यवरांनी उपस्थितांना पैगंबर मोहम्मद यांच्या आदर्श जीवनाचा संदेश देत समाजामध्ये प्रेम, शांती आणि सद्भावना टिकवण्याचं आवाहन केलं. ईद ए मिलादनिमित्त श्रीरामपूर परिसरात दिवसभर उत्साहाचं वातावरण होतं. वॉर्ड नंबर 2 परिसरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जामा मस्जिद परिसरात उत्सवाच्या मिरवणुकीची सांगता झाली. यानंतर नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छाही दिल्या. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.